नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
लातूर शहरातील वृत्तपत्र विक्रेत्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी संप पुकारला असून गेल्या दोन दिवसांपासून शहरात एकही वृत्तपत्र वितरित झालेले नाही. वर्तमानपत्रांकडून मिळणारे कमिशन अत्यंत कमी असल्याने त्यात वाढ मिळावी, ही त्यांची प्रमुख मागणी आहे. लातूर जिल्हा वृत्तपत्र विक्रेता संघटनेने एक जुलैपासून हा संप सुरू केला आहे. महागाईच्या काळात मिळणाऱ्या अत्यल्प कमिशनमुळे उदरनिर्वाह करणे कठीण झाल्याचे विक्रेत्यांचे म्हणणे आहे. या संपामुळे लातूरमधील नागरिकांना गेल्या दोन दिवसांपासून वर्तमानपत्र वाचायला मिळालेले नाही. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत, तोपर्यंत वृत्तपत्र वितरण न करण्याचा निर्णय संघटनेने घेतला आहे. संघटनेचे संगमेश्वर खंदारे यांनी मागण्या मान्य न झाल्यास संपाची व्याप्ती संपूर्ण जिल्ह्यात होईल, असा इशारा दिला आहे.
माझं नाव खंदारे संगमेश्वर सिद्धलिंग, लातूर जिल्हा वृत्तपत्र विक्रेता संघटना. आम्ही काल एक जुलै दोन हजार पंचवीसपासून अंक पुरवठा शहरातला पूर्णपणे बंद केलेला आहे. आम्ही कंपनींना कमिशन वाढ किंवा पुरवणी टाकणावळ आहे या संदर्भात मागणी करूनही कंपनी देत नाही. आम्ही एवढं.